नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा. जीवा नंदिनीला किचनमध्ये मदत करत असतो. नंदिनीला खूप घाम येतो. जीवा म्हणतो, रुमालाने तुझा घाम पुसतो ये. नंदिनी चिडूनच म्हणते, अजिबात नाही. जीवा म्हणतो, मी तुला टच न करता घामही पुसून दाखवेन आणि तुझ्या चेहऱ्यावर स्माईल येईन. तो नंदिनीला फ्रीजसमोर घेऊन जातो. फ्रीजच्या गार हवेने नंदिनीला मस्त वाटतं आणि तिच्या चेहऱ्यावर नकळतच हसू येतं आणि तिला हसताना बघून जीवाही हसतो. इकडे रम्या तिच्या मावशीला म्हणते, आपल्या पिहूला वेडं ठरवण्यासाठी ती नंदिनी आज घरात काउन्सिलर घेऊन येते. ती खूप शॉक होते. मग ती चिडूनच मानिनीकडे जाते, म्हणते, तुझी सून तिची हद्द विसरली, न सांगता काउन्सिलरला बोलावलंय. मग काव्या त्यांना चिडूनच म्हणते, गप्प बसा. मग नंदिनी त्यांना म्हणते, मला खरं खरं सांगा, काउन्सिलरबद्दल तुम्हाला चुकीची माहिती कोणी दिली? आणि ती रम्या आणि वसुआत्याकडे बघते. आणि आता प्रेक्षकांनो, रम्या आणि वसुआत्या चांगल्याच घाबरल्यात बरं का. आणि आता खरंच त्यांचं नाव पुढे येईल का हे बघण्यासारखं असेल. असेच नवनवीन प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.